हा, या सगळ्यांनी उडीद काढाय बघा आज. आता इथं उडीद काढायला चालू आहे. तर उडदाला बघा किती शेंगायचे का. तर आजी पण आली आहे बरं का इकडं. दाखव का आजीला पण. आजी बोल की.
काय बोलू ग?
काय बोलू, काय काढायली तू आज इथं?
उडीद काढते, उडीद काढते.
उडीद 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 काढते उडीद. हम्म. तर इथं भरपूर बायका आहेत बरं का आज कामाला.
मी आमचा एक पारो घालतो आता.
चालू आहे आज इथलं उडीद काढून झालाय, एक तुकडं काढलंय. इकडं आलो आम्ही आता. तरी पण आहे बघा तिकडे. हम्म. उडीद करायचं चालू आहे तिकडं. तर झालाय आता उडीद करायचं.
तुझ्या तांब्यात नाही शोभा. डबल फवारलं का मग?
काय शेरडाला मारू नका बरं का, मग काय मारल्यावर एखादा आउट होईल. सोडा शेरडा उडदात खाऊ द्या मालकीन, हाणू द्या आम्हाला मग.